नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या पुसद शहरातील दिपसंध्या हॉटेल समोर एका बत्तीस वर्षीय इसमाचा आढळला मृतदेह. मृतदेह आढळल्याने उडाली खळबळ. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या दिपसंध्या हॉटेल समोर एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह असल्याची एकशे बारा नंबरवर जेव्हा वसंतनगर पोलीस स्टेशन येथे कॉल गेला तेव्हा ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली त्यांनी तात्काळ दिपसंध्या हॉटेल समोरील घटनास्थळ गाठले आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि तिथून मृतदेह थेट उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणला. परंतु या दरम्यान ज्यावेळी पोलीस बळ त्या ठिकाणी हजर झाले, सर्वात मोठी अडचण आणि आव्हान हेच होते की सदर मृतक व्यक्ती कोण, त्याचे नाव काय, तो रहिवासी कुठलचा आणि त्या संबंधीचे संपूर्ण माहिती घेण्यासंबंधीचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले होते. या अनुषंगाने पोलिसांमार्फत जे मृतक व्यक्ती आहे त्याचा घटनास्थळावरचा मृतदेहाचा जो फोटो आहे तो काढून विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसारित करण्यात आला, विविध व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करण्यात आला आणि काहीच वेळच्या अंतराने सदर जे अज्ञात मृतदेह होता त्याची ओळख सुद्धा पटली. विशेष म्हणजे तो व्यक्ती हा पुसद शहरातील गांधीनगर येथील रहिवासी असल्याचीही माहिती मिळाली आहे. आता यामध्ये महत्वाची बाब अशी की जे सदर मृतक व्यक्ती आहे त्याला भयंकर दारूचे व्यसन जडले होते आणि तो दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून घरून निघून गेला असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. आता सदर व्यक्तीचे नाव रवी वामनराव सोमवंशी, वय बत्तीस वर्ष, राहणार गांधीनगर पुसद असे आहे. आता सदर व्यक्तीची ओळख पडताच त्यास उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले आणि त्यावर शवविच्छेदन प्रक्रियेसंबंधीची कारवाई सुरू होती. आता सदर घटनेचा जो प्राथमिक तपास आहे वसंतनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव यांच्या मार्फत सुरू आहे. आता सदर व्यक्ती हा दारूचे अतिव्यसन असल्यामुळे तो दारू पिऊन त्याचा जो परिणाम आहे त्या कारणाने मरण पावला असावा असे तेथील उपस्थित लोकांचे म्हणणे आहे. परंतु अधिकृतरित्या आणखी कोणतीही माहिती समोर आली नाही. या संबंधी आणखीही नवीन काही माहिती आली असल्यास तेही चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.